पण उभ्या महाराष्ट्रात पूर्ण महायुती म्हणून एकत्र लढणारी ही परळीची महायुतीची नगर परिषदेची निवडणूक आहे की ज्याच्यात भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना. मला आज सांगायला अभिमान वाटतो, ताईंना हे माहित आहे का नाही मला माहित नाही, पण उभ्या महाराष्ट्रात पूर्ण महायुती म्हणून एकत्र लढणारी ही परळीची महायुतीची नगर परिषदेची निवडणूक आहे की ज्याच्यात भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना आणि रिपाई सुद्धा मोकळं नाही, जागा देऊन उगच नाही. म्हणून ज्या वेळेस महायुती एकत्र सबंध महाराष्ट्रामध्ये एकाच ठिकाणी येऊन लढत असेल आणि समोर मात्र कोण कसं लढतंय काय लढतंय याचा पत्ता नसताना माझी आपल्याकडनं एवढीच अपेक्षा आहे की महाराष्ट्राला जसं आज महायुती म्हणून आपण लढताना दाखवलंय तसंच महाराष्ट्राला दाखवून देऊ की महायुतीचे शंभर टक्के उमेदवार या परळी वैजनाथ नगर परिषदेत निवडून आले. काही अडचणच नाही, पण अडचण नाही असं समजू नका. जेवढ्या निवडणुका वरून खाली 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 जात्याल, म्हणजे लोकसभा झाली की विधानसभा, विधानसभा झाली की नगरपालिका, तशा तशा निवडणुका अडचणीच्या होत्या. या वर्षी या निवडणुका तर एवढ्या अडचणीच्या झाल्या, मी हात जोडून पहिल्यांदा ज्यांना ज्यांना मी उमेदवारी देऊ शकलो नाही ते कदाचित विजयी झाले असते, पण देऊ शकलो नाही त्याबद्दल मी हात जोडून या ठिकाणी सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. पण आपण नाराज होऊ नका, निराश होऊ नका. तुम्हाला सुद्धा तेवढ्याच सन्मानानं, तेवढ्याच आत्मीयतेनं आणि तेवढ्याच सन्मानाचं पद महायुती देईल हा शब्द मी या निमित्तानं आपल्या सर्वांना देतो. परळी नगर परिषदेची निवडणूक आता मी मी ताईंच्या घरी गेलो त्यावेळेस कॉफी घेत असताना म्हणजे असं काही दिसतच नाही, निवडणूक अशी वाटत नाही, पण वार्डात घुसल्यावर कळतं काय चाललंय.
माझी सर्व उमेदवारांना हात जोडून कळकळीची विनंती, ही निवडणूक महायुतीची, ही निवडणूक तुमची, ही निवडणूक माझी, ताईंची अतिशय प्रतिष्ठेची निवडणूक आहे. आमच्या प्रतिष्ठेच्या पेक्षाही या परळी वैद्यनाथ नगरीमध्ये जो जो कोण राहतो त्याच्या प्रतिष्ठेची, आत्मिक अस्मितेची आणि अभिमानाची, स्वाभिमानाची ही निवडणूक आहे. कारण गेली एक वर्ष या परळी नगरीला ज्यांनी ज्यांनी कुणी बदनाम केलं त्यांना चोख उत्तर थोबाडा जर द्यायचा असेल तर तीन तारखेला शंभर टक्क्याला शंभर टक्के द्यावे. विड्रॉच्या दोन तीन दिवसात ताई बराच त्रास झाला. अनेक सहकार्याचे अश्रू मी पाहिले उमेदवारी नकार दिल्यामुळं. अनेक सहकारी माझ्या गळ्याला पडून रडले, अनेक सहकारी रुसून गेले, अनेक सहकाऱ्यांनी रुसून जाऊन फॉर्म पण काढला नाही. पण हळूहळू हळूहळू त्यांनाही जाणीव व्हायला लागली की त्या दिवशी आपण रागा रागात फॉर्म भरला, रागा रागात विड्रॉल केला नाही, पण त्याचा राग आज या ठिकाणी संपलाय. एक एक जण येऊन पाठिंबा देत आहे. ज्यांनी पाठिंबा दिला आज या ठिकाणी कुरेशी साहेब आलाय का? आलाय कुठं? ए ये इकडे, मायच्या तुला त्रास दिलास मला, ये इकडे. आज तुझ्यामुळे मी मुंबईला ऍडमिट व्हावं लागलं. र ओके ओके. रवी मुळे यांच्या पत्नी प्रभाग क्रमांक दोन मध्ये झाले त्यांनी हे अपक्ष म्हणून उभे होते. त्यांनी आज या ठिकाणी पाठिंबा दिला. रवी, एवढ्या लोकांत सांगतोय, तुझा सुद्धा अतिशय चांगला सन्मान ठेवला जाईल, तू माझ्या काळजात आहेस. पण उगाच आठ दिवस काळीज तोडलंस काही कारण नसताना
साहेबाचा जीव आहे.
पण पाच सहा दिवस उगाच जीवाला त्रास दिला. त्या अनेक सहकार्यांना वेदना झाल्या, काही जणांनी माघार घेतली, काही जण उभे. आजही काही जणांना वाटतं की आपण निवडून येतो.
पण आज इथं महायुतीच्या सर्व उमेदवारांना सांगायचं, माझी विनंती आहे, तुमचं जेवढं मतदारांवर लक्ष आहे, आपल्यापैकी किती जणांना माहिती आहे, गहूभर आगाव जास्त लक्ष माझं आहे. हे बरेच दिवस नगरसेवक असणाऱ्यांनी सांगावं हात वर करून. त्याच्यामुळं आपली जशी जोडी लावली आहे त्याच जोडीला मतदान मागायचं तसंच. आणि वरती घड्याळ, वार्डात कमळ आहे, घड्याळ आहे, कमळ घड्याळ घड्याळ. वार्डात धनुष्य आहे, कमळ आहे, धनुष्य कमळ घड्याळ. वार्डात घड्याळ आहे, धनुष्य आहे, घड्याळ घड्याळ धनुष्य. याच्या पलीकडं दुसरं कृपा करून करू नका. हे तर भर निवडणुकीत आम्हाला काहीतरी उगच कशाची वेळ येऊ नका. आता व्यंकटेशने एक जणाला बडतर्फ केला, पण व्यंकटेशजी दुसऱ्याला सुद्धा तुम्हाला बडतर्फ करावं लागेल. एकदा महायुतीत आपण सगळे बसतो, बैमानी गद्दारी ना. जे तुम्ही काय करायचंय तुमच्या वरिष्ठ नेत्यांना जे बोलायचं ते बोला, त्यांचा नंतर काय सन्मान करायचा ते आपण करू, काय पद द्यायचं ते देऊ, पण निवडणुकीत दोस्तीमध्ये कुस्ती नाही, बिलकुल. आज या ठिकाणी एवढ्या छान उल्हासिक वातावरणात सर्वजण आपण ऐकून घेताय, निवांत. निवडणूक दोन्ही बाजूला ज्यावेळेस रंगात असते ना, तेव्हा ह्यांच्या हाता लाल होते, टाळ्या वाजून. निवडणूक दोन्ही बाजूला ज्यावेळेस रंगात असते त्यावेळेस ह्यांच्या जिभा दुखतात शिट्ट्या मारू मारू, आरडू आरडू नरडे कोरडे पडते. पण आत्ता आपण एवढे शांत आहात याचं कारण आपल्याला वाटतंय निवडणूक त्यांना काय अडचण समजू नका. मी माझ्या जीवनामध्ये कुठलीच निवडणूक सोपी घेतलेली नाही. ताई लोकसभा लढला त्यावेळेसही मी बोललो, विधानसभेला मी उभा राहिलो त्यावेळेसही बोललो, आणि आजही या नगरपालिकेच्या निवडणुकीत महायुतीचा एक कार्यकर्ता म्हणून आपल्या सगळ्यांना सांगतोय, माझ्या जिवलग सहकार्याची ही निवडणूक आहे. आम्ही कुठेही कमी पडणार नाही, पण तुम्ही सुद्धा कुठेही कमी पडू नका. नाही त्याच्या पाया आम्ही उमेदवारी अर्ज दाखल मागं घेण्यासाठी पडलो.
तुम्हाला तर मायबाप मतदारांचे पाय पडायचे. या परळीकरांनी आपल्यावर एवढं अभूतपूर्व प्रेम केलं, त्याच्या ऋणामधून कधी सात जन्म जरी घातले तर या जीवनातलं त्याचं ऋण सात जन्मात भेटणार. या परळी नगरीसाठी अनेक काय करायचं. एक स्टेडियम करा म्हणून कुणीतरी आता सच पासष्ट कोटी रुपयाचं परळीला स्टेडियम मंजूर झालेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये परळी तालुक्याच्या ठिकाणी एकमेव परळी तालुक्याच्या ठिकाणी परळीतच या ठिकाणी एवढं मोठं स्टेडियम नाही तर क्रीडा संकुल या ठिकाणी होत आहे. अनेक व्यापाऱ्यांशी मी मध्ये अनेकदा चर्चा केली. पूर्वी जसा व्यापार होता मागच्या वर्षी तसा या वर्षी नाही असं काही जणांचं म्हणणं. दिवाळीत मी प्रत्येक ठिकाणी फिरत होतो, पण एक लक्षात घ्या, आपले थर्मलचे चार पाच संच बंद पडले. ताई त्या दिवशी सभागृहात होत्या. माझा याच परळीच्या प्रश्ना, परळीच्या थर्मल पॉवर स्टेशन नवं संच मंजूर करण्याच्या संदर्भात मी प्रश्न उपस्थित केला होता. माननीय मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलं की नववा संच मिळवून द्यायचा प्रयत्न तर करूच, पण ते जर नाही झालं तर साडेतीनशे मेगावॉटचा सोलारचा प्रकल्प आपल्या या थर्मलच्या जागेमध्ये देण्याचं सभागृहात त्यांनी मान्य केलेलं आहे. परळीची नगरपालिका मधल्या काळात प्रशासकाने चालवली, पण आजपर्यंत बघा परळीच्या नगरपालिकेने कधीच कुठल्याही अनेक व्यापारी इथं बसले सांगू शकतो जे टॅक्स भरते, परळी नगरपालिकेने मागच्या दहा वर्षात कुठलाही एक रुपयाचा टॅक्स ना पाण्याचा ना कशाचा वाढवला नाही. एक प्रसंग असा आला होता, त्यावेळेस आपण एकत्र होतो कारखान्यात, केशवराव माळी साहेब आले, सुप्रीम कोर्टाने नऊ कोटी रुपयाची ऑर्डर दिली, नऊ कोटी रुपये त्यांना द्या, त्याच्याशिवाय तुमचे खाते बंद खाते बंद एक वर्ष राहिले, पण नगरपालिका चांगली चालते. काय गोष्टी कमी जास्त आहेत त्याची सुधारणा करणार. आज परळीची प्रगती तुम्हाला पुढच्या वर्षी दिसेल, ज्या दिवशी ॲग्रिकल्चर कॉलेजचं काम पूर्ण होऊन तिथं ऍडमिशन होतील, ज्या दिवशी पशुसंवर्धनचं कॉलेज साडेचारशे कोटी रुपयाचं, सव्वा दोनशे कोटी रुपयाचं कॉलेज ॲग्रिकल्चरचं, ही गुंतवणूक आहे. इथं येणारे विद्यार्थी त्यांचं परळी शहरातलं फिरणं, त्या फिरण्यातून व्यापार होणं आणि त्या व्यापारातून व्यापारात उठाव निर्माण होणं हाही त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. म्हणून परळी नगरीमध्ये आज आपण पाहतोय तीर्थक्षेत्र विकास आराखडा सुरुवात ताईंनी केली, नंतर मी काही पैसे वाढवले, आता आणखी पैसे वाढवले. हे तीर्थक्षेत्राचं काम एक वर्षात, कारण सगळं दगडाचं काम एक वर्षाच्या आत संपून याच वर्षाच्या शेवटपर्यंत ताई आपल्या दोघाला प्रयत्न करायचा आहे की आपल्या या द्वादश पंचम वैद्यनाथ प्रभू ला प्रसाद योजनेमध्ये केंद्राच्या घालायचा आहे. एकदा का ते गेलं की जसं आज उज्जैन झालंय, आपलं अनेकदा जाणं होतं ताई, ते पाहिलं, या सर्व गोष्टी. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की आजपर्यंत परळीच्या विकासाला आम्ही कुणी कधी कमी पडलो नाही. या परळीच्या विकासाच्या संबंधातलं आमचं एक विजन आहे. आता समोरच्यांचं विजन काय असेल, समोरच्या नगराध्यक्षाच्या उमेदवाराचं विजन काय असेल, कमाल आहे. मग विधानसभेला सोबत आणि अचानक निवडणूक लागायच्या अगोदरच माणूस बिचकला. बरं बिचकला तर बिचकला, तुतारी घेऊनच आला. मला काय त्यांच्यावर बोलायचं नाही, पण असं माझ्या जीवनात अनेक जणांनी केले. एक वर्षभर मी हे सहन करतोय. मी काय सहन केलंय फक्त मला एकट्याला माहिती आतून. पण जीवनात एवढे छातीवर वार माझ्या झाले ते एक वर्षात झाले, एवढे वार होऊ नये मी थोडाही डगमगलो नाही, कारण सर्व शक्ती तुमची माझ्या पाठीमागं होती. ज्यांनी ज्यांनी माझी मदत घेऊन आज दगाफटका केला असेल त्यांना एवढंच सांगणं आहे, करी किसने मदद भूले हुए है, करी किसने मेहनत, किसने मदद भूले हुए है, समंदर का वो उन्हें औकात में लाना पड़ेगा, उन्हें औकात में लाना पड़ेगा. कई तालाब अपनी हद भूले हुए हैं. आता एक वाजे, आत्ता वाजे.
परळीत यायचं, उठसूट कसं आरोप करायचं का? या गोष्टीचा तुम्हाला वेता नाही झाला? हो, मला माहिती. परळीत काय, परळीत असं, परळीत तसं, परळीत हे, परळीत ते. माझं नात्याचं शेत तर स्मशान घाटाचं म्हणलं. खोदा म्हणले एकदा बघा, अरे काय किती सहन करायचं. हे सहन मी केलं, गप्प राहिलो, कारण शेवटी संयम महत्वाचा असतो. आपण हे सर्वांनी तशा परिस्थितीत ताकद उभी केली. ती ताकद उभ्या महाराष्ट्राला त्या काळात दिसली नाही, पण आज मात्र या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला सर्वच्या सर्व उमेदवार ऐतिहासिक मतानं निवडून आणून या उभ्या महाराष्ट्राला दाखवायचं आहे. आणि ज्या ज्या वेळेस आपल्याला कुणी खवळलंय, आपण कुणाला खवळीत नाही, आणि ज्यांनी जर कुणी आपल्याला खवळलंय त्यांना त्यांना हे उत्तर आपल्याला द्यायचं. आपल्यातले मतभेद असतील, कार्यकर्त्यामधले, माझ्या सहकार्यामधले मतभेद असतील, मला माहिती आहे कुणा कुणाचे कसे कसे. आजपासून त्याच्या घरी जाणंच आहे. जाऊ दे बाबा चल, जाऊ दे बाबा चल, ह्या सगळ्या गोष्टी होणार, तुम्ही काळजी करू नका. माझं जे काम आहे ते एवढं चोख करतो आणि मला खात्री आहे माझ्यापेक्षा चोख काम निवडणुकीमध्ये जर कोण करत असेल तर हे समोर बसलेले महायुतीचे माझे सहकारी करतात. आता इथून पुढचं सगळी जबाबदारी तुमच्यावर आहे. मतदारांच्या दारापर्यंत जाऊन तिथं डोकं ठेवायची आणि तुमच्या निवडणुकीत हा विजय ऐतिहासिक करायची जबाबदारी ताईंची आणि माझी आहे. तिथं कुठेही आम्ही कमी पडणार नाही, हे वचन मी या निमित्तानं देतो. बाबांनो, आत्ताच सांगतो, ज्याला कोणाला काय इकडं तिकडं करायचं असेल, खालचं धरायचं, वरचं सोडायचं, वरचं धरायचं, खालचं एक सोडायचं, तिसरं धरायचं, ह्याचा हात त्याच्या हातात, त्याचा हात त्याच्या हातात, गळ्यात, त्याचं हे त्याचं तिकडं, असलं काही करू नका. मला आपल्या सगळ्याला माहिती, सगळ्याला माहिती. शकील भाई साहब है, अल्ताफ है यहाँ पे, अनवर मियाँ, सलाम अलैकुम, खान साहब, सबके ध्यान है बाबा, मेहनत करनी पड़ेगी. म्हणून माझं आपल्याला सांगणं, इथं उपस्थित सगळ्यांना, वैजनाथराव आहेत, सगळे सगळे उमेदवार, सगळ्याला सांगणं, नितीन बाबा नीटा, त्यामुळं आपण निश्चित राहा, पण आजपासून दोन तारखेपर्यंत स्वस्थ बसायचं नाही. जसं विधानसभेला तसं लोकसभेला आपण अथक परिश्रम घेतले, एक एक मत बाहेर आणलं आणि ऐतिहासिक विजय या ठिकाणी मिळवून दिला. एवढ्या मतानं ताई खरंच निवडून आलो नसतो ना तर मला वाटतं एवढा वर्षभर मला त्रास झाला नसता. पण इतिहास रचायचा होता, इतिहास रचवला आणि ते इतिहास रचवताना जर एवढा त्रास झाला तरी चालेल, प्राण गेले तरी चालेल, गेले तर याच परळीच्या मातीसाठी जावे, या परळीतल्या मातीतल्या माणसासाठी जावे. आजपर्यंत सेवा करत आलाय, बारा महिने चोवीस तास जगमित्र चालू होतं. जे काही असेल नसेल गोरगरिबाला मदत आपण करत होतो. आज नऊ दहा महिने झाले कार्यालय चालू आहे, काम चालू आहे. हे सगळं बोलत असताना आपल्यासोबत आपला एक व्यक्ती नाही याची जाणीव पण होते. माझ्यासारख्या एक कार्यकर्ता म्हणून सहकार्याला सहकार्य समजतो म्हणून मला सुद्धा याची कुठंतरी आजच्या कार्यक्रमात जाणीव करून द्यावी लागते. काय चुकलं काय नाही ते बघेल न्यायालय, पण ती जाणीव नक्कीच होणार. म्हणून आज या आठ नऊ महिन्यात जरी कुठं आम्ही कमी पडलो असेल तर येणाऱ्या चार वर्षात ती कमी पूर्ण भरून काढायची जबाबदारी या ठिकाणी आम्ही दोघेही घेतो. पुन्हा एकदा आपल्याकडनं पूर्ण ताकदीने लढण्याची अपेक्षा ठेवून इथंच थांबतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महायुती.
धन्यवाद साहेब.